श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अगदी छोट्याशा टाकाऊ कपड्यापासून अगदी सुंदर अशी पर्स कशा पद्धतीने बनवायची. तर बघा, माझ्याकडे अशा पद्धतीचा एक टॉप होता जुना, त्या टॉपपासून मी ही सुंदर अशी पर्स बनवणार आहे. तर तुम्ही नवीन कपड्यापासून देखील बनवू शकता. तर बघा, हा टॉप बनवण्यासाठी या ठिकाणी मी 9.5 इंच बाय 13 इंचाचा छोटासा कपड्याचा तुकडा घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, या मेजरमेंटमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मेजरमेंट करू शकता. तर बघा, या ठिकाणी अस्तर आपण मेन फॅब्रिकवरती ठेवून घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि बाजूने आपण मेन फॅब्रिक कट करून घेतलेला आहे. तर बघा, या ठिकाणी आपण जुन्या कुर्तीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे त्याला आधी आपण या ठिकाणी प्रेस करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही नवीन कपड्याचा वापर केला तर प्रेस करण्याची आवश्यकता नाही. तर बघा, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अस्तर अशा पद्धतीने मध्ये फोल्ड करायचा आहे. त्याच्यानंतर बघा, वरच्या बाजूला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर कॉर्नरपासून खालच्या बाजूला परत 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही अंदाजे देखील देऊ शकता, पण बऱ्याच मैत्रिणींना अंदाजे सांगितल्यानंतर लक्षात येत नाही, त्यासाठी मेजरमेंट या ठिकाणी मी दाखवलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आता तो राऊंड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, मेन फॅब्रिक उलट्या बाजूनी खाली ठेवलेला आहे आणि सरळ बाजू जी आहे ती वरच्या साईडला आहे, म्हणजे अस्तरच्या खाली मेन फॅब्रिकची सरळ बाजू आहे. तर बघा, आता 4 बोटा अंतर इतकं मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्या 2 मार्किंगच्या मध्ये आपल्याला टीप द्यायची नाही आहे, बाकी सगळीकडे आपल्याला बाजूने टीप मारून घ्यायची आहे. तर असं का करायचं ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर बघा, पहिल्या मार्किंगपासून आपण दुसऱ्या मार्किंगपर्यंत टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला एक्स्ट्राचा जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो साईडने कट करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, या ठिकाणी मी टाकाऊ कपड्यापासून टिकाऊ पर्स बनवत आहे. पण तुम्हाला जर संक्रांत वाणसाठी अशा पद्धतीच्या पर्स बनवायच्या असतील तर तुम्ही खण फॅब्रिकचा वापर करू शकता. तर बघा, या ठिकाणी बोलता बोलता अशा पद्धतीने आपण नॉचेस देखील देऊन घेतलेले आहेत, म्हणजे कट्स देऊन घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण 4 बोटं ज्या ठिकाणी जागा सोडली होती तिथून आपल्याला हा कपडा जो आहे पलटी करून घ्यायचा आहे. तर बघा, पलटी केल्यानंतर आपल्याला जे काने कोपरे आहेत ते अगदी व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत. तुम्ही एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने देखील कोपरे बाहेर काढून घेऊ शकता.
तर आता सध्या ही जी पर्स आहे ती राऊंड शेपमध्ये आहे, त्याच्यामुळे टोकदार वस्तूची एवढी काही आवश्यकता नाही आहे. आपण हाताच्या साहाय्याने देखील व्यवस्थित बाहेरच्या साईडने ते कोपरे काढू शकतो. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, जी 4 बोटं आपण जागा सोडली होती ती अशा पद्धतीने आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायची आहे आणि वरतून आपल्याला टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे. तर पहा मैत्रिणींनो, आपल्या कपाटामध्ये भरपूर असे कुर्तीज असतात की ते आपण वापरतही नाही, तसेच वर्षानुवर्ष ठेवून दिलेले असतात. अशा कुर्तीपासून आपण असे सुंदर असे पाऊच, पर्स बनवू शकतो. तेच मला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचं होतं, त्याच्यामुळे या ठिकाणी मी टाकाऊ कपड्याचा वापर केलेला आहे. पण या उलट जसं आधी व्हिडिओमध्ये म्हटलं, तुम्ही संक्रांत वाणसाठी देखील अशा पद्धतीच्या पर्स बनवू शकता, पण त्या पर्स बनवताना तुम्ही खण फॅब्रिकचा वापर करू शकता, त्याच्यानंतर सिल्कच्या कपड्याचा देखील वापर करू शकता, त्याला लेसचा वापर करू शकता किंवा काठांचा वापर करू शकता. त्याने ही पर्स खूप सुंदर बनवून होते आणि अशा देखील टाकाऊ कपड्यांपासून पर्स सुंदरच बनवून होतात, ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तर बघा बोलता बोलता या ठिकाणी आपली टॉप स्टिच देऊन झालेली आहे. त्याच्यानंतर बघा मैत्रिणींनो, ज्या साईडने आपण राऊंड शेप दिला होता त्या साईडच्या अपोजिट साईडने आपल्याला खालच्या बाजूने 4-4 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तुम्हाला जर 4-4 इंचावरती पॉकेट छोटं वाटत असेल तर तुम्ही 4.5 इंचावरती किंवा 4.75 इंचावरती देखील करू शकता. पण 4 इंचावरती मार्किंग केल्यानंतर वरची साईड देखील फिनिशिंगला छान दिसते, त्याच्यामुळे या ठिकाणी मी 4-4 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर तिथून आपल्याला फोल्ड करायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवलं तसं फोल्ड करायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला टिपा देऊन घ्यायच्या आहे लेफ्ट अँड राईट साईडला. तर बघा त्या टिपा देताना अगदी डबल डबल किंवा टिबल टिबल टिपा देऊन घ्यायच्या आहे. स्टार्टला एंडला व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला बनवून होणारा जो पाऊच असतो तो भरपूर दिवस टिकतो, त्याच्यानंतर अजिबात उसवला वगैरे जात नाही आणि बनवून होणारा पाऊच जो आहे तो अगदी मजबूत आणि छान टिकाऊ बनवून होतो. यासाठी बघा आता सेम दुसऱ्या साईडला देखील मी त्याच पद्धतीने टिपा मारून घेत आहे. तर अगदी ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, कारण आपले प्रत्येक व्हिडिओ पाहणारे व्ह्युअर्स तेच तेच असतील असं नाही, प्रत्येक वेळी नवीन व्ह्युअर्स देखील असू शकतात आणि प्रत्येक व्ह्युअर हा प्रत्येक व्हिडिओ पाहतोच असं नाही. त्याच्यामुळे ज्या छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स असतात मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बारकाईने सांगत असते. तर बघा या ठिकाणी आता आपल्याला ही पर्स जी आहे ती लॉक करण्यासाठी किंवा बंद करण्यासाठी अशा पद्धतीच्या वेलक्रोचा वापर करायचा आहे. तर तो मी 2-2 इंचाचा घेतलेला आहे, 1-1 इंचाचा देखील तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीचा वेलक्रो आपल्याला टेलरिंग शॉपमध्ये सहज मिळून जातो. तर बघा सुरुवातीला पर्सचा मी मिडल काढलेला आहे, त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने वेलक्रो ठेवून बघायचा आहे, वरची बाजू देखील टाकून बघायची आहे. कुठे वेलक्रो लावल्यानंतर ती व्यवस्थित बसतीये त्यानुसार आपल्याला वेलक्रो जो आहे तो ॲडजस्ट करायचा आहे. आणि बघा, वेलक्रो लावताना आपल्याला मी आत्ता जसं दाखवते डायरेक्टली ठेवून लावत होते त्या पद्धतीने न लावता आधी आपल्याला काय करायचं आहे, एका चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला वेलक्रो लावायचा आहे. कारण ज्यावेळेस आपण टिप मारायला जातो आणि पर्स फोल्ड करतो त्यावेळेस आपल्याला लगेच लक्षात येत नाही वेलक्रो कुठं लावायचा आहे. बऱ्याचदा तिरका वगैरे लावला जातो, त्याच्यासाठी आपल्याला आधी व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे स्क्वेअरमध्ये आणि त्याच्यानंतरच अशा पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून मग चुकीच्या ठिकाणी जर वेलक्रो लागला तर परत तो उसवायचा आणि परत व्यवस्थित लावायचा, याच्यात आपला वेळ जास्त जात नाही. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली की आपली अशा ज्या वस्तू असतात त्या अगदी झटकीपट बनवून होतात. तर बघा, आता या ठिकाणी आपल्याला वरच्या साईडला वेलक्रो लावायचा आहे. तर तो वेलक्रो लावताना देखील मी असं मेजरमेंट वगैरे घेत नाही. बघा, खालच्या साईडला आपण जो वेलक्रो लावला होता त्याच्यावरतीच मी स्टिक केलेला तो आणि मग तो स्टिक काढून वरची बाजू म्हणजे त्याच्यावरती ठेवून स्टिक काढून मग तिथेच या ठिकाणी आता मी लावत आहे. व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल मी कशा पद्धतीने वरच्या साईडच्या वेलक्रोचं मेजरमेंट घेतलं. त्याच्यानंतर आता तिथे पण मार्क करून घेतलेला आहे आणि तिथे देखील आपल्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून तो वेलक्रो जो आहे तो निसटला जात नाही. तर बघा, घरच्या घरी ज्यावेळेस आपण अशा पर्स स्टिच करतो त्यावेळेस त्या पर्सचा फायदा हा एकच होतो की त्या अगदी मजबूत बनवून तयार होतात, उसवल्या वगैरे जात नाही. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने अगदी झटकीपट बनवून होणारी आपली ही पर्स तयार झालेली आहे आणि अगदी सोपी आहे ही पर्स बनवायला, कुणीही बनवू शकतं. तर बघा, ही जी खणाची पर्स आहे छोटीशी ती देखील मी पाठीमागे बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ देखील मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. जे आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्या मैत्रिणींनी बघितले असतील ते पाऊच मी कसे बनवले, पण जे कोणी नवीन व्ह्युअर्स आहे त्यांच्यासाठी सांगत आहे. तर बघा, अशा पद्धतीचा सुंदर असा पाऊच म्हणा किंवा पर्स म्हणा ही आपली बनवून झालेली आहे. तर तुम्ही देखील टाकाऊ कपड्यांपासून असे सुंदर सुंदर पर्स पाऊच बनवू शकता. पाऊचचे भरपूर व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ज्यांनी बघितले नसेल त्यांनी नक्की जाऊन बघा. त्याच्यानंतर या पर्सला अजून जर आपल्याला ॲट्रॅक्टिव्ह करायचा असेल तर अशा पद्धतीच्या ड्रेसच्या कुर्तीमध्येच असलेल्या लेसचा वगैरे वापर आपण या ठिकाणी करू शकतो. अगदी कमीत कमी खर्चामध्ये अशी सुंदर ॲट्रॅक्टिव्ह पर्स आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर बघा, ह्या लेसचा वापर तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही तुमच्या आयडियानुसार करू शकता. पण बाळ रडत होतं त्याच्यामुळे माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, म्हणून मी तुम्हाला फक्त पर्स कशी स्टिच करायची ते दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याला ॲट्रॅक्टिव्ह कसं करू शकतो तेही दाखवलेलं आहे.